Bigg boss Marathi season सहा. हो, Bigg boss Marathi season सहामध्ये भांडणं झाली आहे. भांडणं नाही तर कदाचित हात उचलला गेला आहे, तोही रुचिताकडून करणवर. घरामध्ये आला आहे कॅप्टन्सी टास्क. एक प्रोमो आउट झाला आहे ज्यामध्ये दिसतंय की रुचिताने कदाचित करणवर हात उचललेला आहे. हो, रुचिताने कदाचित करणवर हात उचलला आहे. आणि विशाल मग आपण बघितलं की मध्ये मध्ये म्हणजे करणला मागे करतोय, इकडे रुचिताला कोणी ओढतंय. तर रुचिताने कदाचित टास्क दरम्यान करणवर हात उचललाय आणि करण ओरडतो पण आहे विशालला की उसने मारा है मेरे को, ए मारते काय, असं पण बोललेला आहे तो. आणि विशालला ओरडून बोललाय का उसने मारा है. आता मी हेच म्हणेन की रा रुचिता घरामध्ये किओस करते आणि जर रुचिताने खरोखर मारलं असेल तर मागच्या वर्षी ज्याप्रमाणे आर्याला घराच्या बाहेर काढण्यात आलं होतं मारल्यावरून, त्याचप्रमाणे आत्ताही बाहेर काढण्यात येईल का रुचिताला, जर खरंच मारलं असेल तर? सर्वात आधी तर रात्री आपण टास्क बघू. कॅप्टन्सी टास्क आलाय, मी पहिले टास्क सांगून देते तुम्हाला, मग सांगते की काय झाले. घरामध्ये आलाय कॅप्टन्सी टास्क आणि कॅप्टन्सी टास्कमध्ये कॅप्टन्सी टास्कमध्ये दोन टीम केलेल्या आहे बिग बॉसने नेहमीप्रमाणे. दोन टीममध्ये पापड लाटण्याचं कार्य होणार आहे. हो, पापड लाटायचे आहे आणि हे एकमेकांचे पापड मोडू पण शकतात, तोडू पण शकतात, नाही का. आणि ते कार्य जे आहे ना पापड लाटण्याचं ते पूर्ण करायचं आहे. मला वाटतं काहीतरी एक संख्या दिली असेल बिग बॉसने, काही इतके इतके पापड तुम्हाला लाटून द्यायचे आणि मग तुम्ही एकमेकांचे मोडू शकता, तोडू शकता. तर याच्यावरनं दोन्ही टीममध्ये ना, म्हणजे इकडच्या टीमवाले तिकडच्यांनी लाटले का तोडून टाकायचे, म्हणजे असंच आहे. आणि तिकडच्यांचे असले तर इकडचे तोडून टाकायचे, हे असे कोणाचंही कार्य पूर्ण होऊ न देणं, कॅप्टन्सी रद्द करायच्या मागे दिसतं मला हे सगळे. सर्वात जास्त क्यू असं जर कोणी केला आहे तर तो दिसला आपल्याला रुचिता आणि अनुश्रीमध्ये. तर यामध्ये एकंदरीत आता बघूया रात्री काय होतंय आणि बघूया आता निर्णय काय होतोय तो. रुचिताने खरोखर हात उचलला आहे का? आणि सर्वात महत्त्वाचा हात जर उचलला असेल, मागच्या वेळेस यांनी आर्याचं फुटेज दाखवलं नव्हतं जेव्हा निकीला मारलं. आणि तसं बघायला गेलं तर द फिफ्टीमध्ये त्या तेच करताय, ते ते भांडणं घेऊन तिथे पण तेच लढताय. आता थोड्या वेळाने करेल मी द फिफ्टीचा रिव्ह्यू. पण निकी आणि आर्याचं झालं होतं तेव्हा आर्याला घराच्या बाहेर काढलं होतं. आता हे रुचिताबाबत तो स्टँड घेतील का? रुचिताने जर खरंच हात उचलला असेल, मला तर वाटतं करण खोटं नसेल बोल बोलत, पण मग जर रुचिताने खरोखर हात उचलला असेल तर मागच्या वेळेस जसं आर्याला काढलं होतं तसंच यावेळेस हे करणसाठी त्याला काढतील का? मान्य आहे करण निकीसारखं फुटेज देत नाही, निकीसारखा गेम खेळत नाही आहे, पण मग आता हे काढतील की नाही, आता हा मोठा प्रश्न आहे. बघूया भाऊच्या धक्क्यावर किंवा मग बिग बॉस काही निर्णय देतील का बघूया. बिग बॉस तर असं काही निर्णय दे नाही देणार. बिग बॉस हे जे आहे ते आता माझ्या मते कॅप्टन्सी रा टास्क जो आहे आता कदाचित रद्द होऊ शकतो आणि यावेळेसही कदाचित घराला कोणीही कॅप्टन भेटणार नाही असं वाटतंय. कारण ज्याप्रमाणे यांची भांडणं होत आहे आणि टास्कच असा आणला आहे का बाई भिडले पाहिजे एकमेकांना, आणि खरोखर हे भिडत नाही म्हणून या सगळ्या गोष्टी होत आहे. म्हणून टास्क जो आहे तो छानच आहे. चला बिग बॉस हळूहळू आहे ना बोरिंग म्हणता म्हणता कालपासून ट्रॅकवर यायला लागले. तसे हे टास्क आणताय, अं तसे हे नॉमिनेशनचं पण काल जो टास्क होता तो पण खूप छान होता. त्यामध्ये आपल्याला दिसलं एकमेकांबद्दल हे खुलेपणाने बोलताना गुड बुक्सवाली गेम थोडीशी कमी झाली, तरी पण काही काही ठिकाणी गुड बुक्सवाले दिसलं आपण काय काही एक्झाम्पल म्हणावं तर सागर वगैरे नाही का, तू थोडासा असा होता, तू थोडासा तसा होता, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसल्या असेल. पण आता या टास्कमध्ये कॅप्टन्सी टास्कमध्ये जो राडा झाला आहे हं तर रुचिताने खरोखर हात उचलला आहे का? मला वाटतं रुचिताचं ज्याप्रमाणे तोंड उतरलं होतं तर तिच्याकडनं कदाचित अग्रेशनमध्ये हात उचलला गेलेला आहे. जर तिने गे उचलला नसता तर तिने आवाज खूप मोठा केला असता, तिची शांतता सांगून जात होती. पण आता रितेश भाऊ भाऊच्या धक्क्यावर कोणता निर्णय घेता किंवा मग बिग बॉस आता रात्री तो फुटेज दाखवता किंवा मग कशा प्रकारे आपल्या ऑडियन्सला एडिट करून दाखवता ते बघावं लागेल. पण मला प्रोमोमध्ये एकंदरीत वाटतंय ज्याप्रमाणे करण बोलतोय का तिने हात उचललाय माझ्यावर, तो चिडलाय, आणि प्लस रुचिताची शांतता एक वेगळंच बोलून जाते. आता बघूयात की काय होता गोष्टी, पण असं वाटतंय मला की रुचिता कदाचित घरातून बाहेर जायची शक्यता कमी आहे. कारण रुचिताला यांनी जर घराच्या बाहेर पाठवलं तर अनुश्री खूप सांभाळून सांभाळून खेळेल. मग इथंच बिग बॉसचा सु सीझन आहे पूर्ण झिरो होऊन जाईल इथंच, कारण मग सगळे घाबरून घाबरून खेळतील असं होऊन जाईल. मागच्या सीझनची गोष्ट तर वेगळीच होती, मागच्या सीझनबद्दल काय बोलावं, सगळे ऑर्गॅनिक होते प्लेअर, सगळे गेम खेळत होते आणि यावेळेस आता या गोष्टी दिसत आहे. तर मला सांगा तुम्हाला जर प्रोमो पाहिला तुम्ही जाऊन एकदा नक्की कलर्स मराठीवर किंवा जिओ हॉटस्टारवर तो प्रोमो बघा. मी तर पाहिला आहे, त्यामध्ये इतकं साफ साफ दिसत नाही कारण ते एकमेकांवर पिठं टाकत होते. तर काय वाटतं खरोखरच करे करणवर रुचिताने हात उचलला आहे का?
मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि रुचिताने हात जर उचलला पण असेल तर मागच्या वर्षी जसं आर्याला काढलं तसं रुचिताला हे घराबाहेर काढतील का? हा मोठा प्रश्न आहे. पण कॅप्टन्सी टास्कमध्ये एक फुल ऑन राडा जो आहे रात्री बघायला मिळणार आहे. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि काय करता यार तुम्ही, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्ही बघताय पण सबस्क्राईब करत नाही आहात. सो मी हेच म्हणेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.